नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या पश्चिम महाराष्ट्रात राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलाय, कारण आता महापालिका निवडणूक, जिल्हा परिषद निवडणूक तोंडावर आहेत. त्यामुळं महायुतीचे नेते एकदम ॲक्टिव्ह झालेत. त्यांनी आता महाविकास आघाडीतल्या एक एक नेत्याला फोडण्याचं काम सुरू केलेलं आहे. बहुतेक आता एवढे नेते आता महायुतीमध्ये येत आहेत की पुढच्या वेळी तिकीट कोणाला देणार याचा प्रश्न निश्चितपणे होणार आहे. पण सध्या पुढची कार काळजी न करता महाविकास आघाडीतील सगळ्या नेत्यांना आपल्या पक्षाच्या झेंड्याखाली आणण्याची जणू स्पर्धाच भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गटात सुरू झालेली आहे. पण हे सगळीकडे असताना दुसरीकडे मात्र काँग्रेस असू दे किंवा शिवसेना ठाकरे गट हे फारसं लक्ष देत नसल्यामुळं अनेक नेते आता महायुतीमध्ये येत आहेत. त्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे सांगलीचे पृथ्वीराज पाटील. दोन निवडणुकीत अतिशय चांगली कामगिरी करूनही पृथ्वीराज पाटील यांच्या पदरात निराशाच पडत असल्यामुळं अखेर त्यांनी आता भाजपचा झेंडा हातात घेतला, कमळ हातात घेतलं. खरं तर कमळ हातात घेण्यासाठी काँग्रेसनंच त्यांना प्रवृत्त केल्याची चर्चा आहे. कारण पाच वर्षापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत पृथ्वीराज पाटील यांनी अतिशय चांगलं वातावरण निर्माण केलं होतं, पण दादा घराण्यानं आणि काँग्रेसच्या काही लोकांनी त्यांना मदतच केली नाही. त्यामुळे अतिशय काटावर म्हणजे चार पाच हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. खरं तर यांना काँग्रेसनं ताकद दिली असती, दादा घराण्यानं ताकद दिली असती तर आमदार हा निश्चितपणे काँग्रेसचा सांगलीचा झाला असता, पण तसं झालं नाही. पाच वर्षानंतर ही तीच खेळी झाली. पाच वर्षानंतर दादा घराण्यानं पुन्हा दगा दिला, जयश्री पाटील यांनी बंडखोरी केली, त्यामुळं पुन्हा एकदा पृथ्वीराज पाटील यांचा पराभव झाला. खरं तर एक चांगला कार्यकर्ता, तीस वर्षे काँग्रेस सोबत असणारा, सहकारात काम करणारा, शिक्षण क्षेत्रात काम करणारा, म्हाडाचं सदस्य म्हणून काम करणारा, अनेक क्षेत्रात कामगिरी करणारा आणि काहीतरी नियोजनबद्ध कामगिरी करत शहर सांगलीमध्ये आपलं वेगळं व्यक्तिमत्व निर्माण करणारा हा कार्यकर्ता. गुलाबराव पाटील जे काँग्रेसचे एकेकाळी प्रदेशाध्यक्ष होते, त्यांचा वारसा जपणारा हा कार्यकर्ता. खरं तर एक चांगला कार्यकर्ता पक्षात राहावा यासाठी काँग्रेसनं कधी प्रयत्न केले नाहीत. उलट दादा घराण्याला स्पर्धक नको याच पद्धतीनं पृथ्वीराज पाटील यांना राजकारणात खच्चीकरण करण्याचा प्रयत्न झाला. विधानसभा निवडणुकीत खरं तर विशाल पाटील हे काँग्रेसचे सहयोगी सदस्य होते, पण त्यांनी प्रचार पृथ्वीराज पाटलांचा केलाच नाही, त्यामुळं अपेक्षित पराभव त्यांचा झाला. या सगळ्या पार्श्वभूमीवर अखेर काँग्रेसनंच एक प्रकारे पृथ्वीराज पाटील यांना महायुतीत ढकलल्याची चर्चा आता होत आहे. त्यामुळं पृथ्वीराज पाटील यांनी अखेर कंटाळून काँग्रेसला रा रामराम केला आणि त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर ज्या काय घडामोडी घडल्या, विधानसभा निवडणुकीत ज्या घडामोडी घडल्या, त्याचवेळी एप्रिल महिन्यात Mahadhurala यूट्यूब चॅनलनं बातमी दिली होती की पृथ्वीराज पाटील हे लवकरच भाजपमध्ये जाणार आणि चार महिन्यांनी महाधुरळाची त्र्याहत्तरावी बातमी आज खरी ठरलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत आणि पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील याशिवाय जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, विक्रांत पाटील, पृथ्वीराज देशमुख, मंत्री जयकुमार गोरे, विक्रम पाटील यासह अनेकांच्या उपस्थितीत मुंबईत आज पृथ्वीराज पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आता अनेक जयश्री पाटील यांनी यापूर्वीच केलेला आहे, अण्णा डांगे यांचा प्रवेश झालेला आहे, लवकरच शरद लाड यांचा प्रवेश होईल. त्यामुळे सांगली जिल्ह्यात काँग्रेसला मोठ्या प्रमाणात भगदाड सध्या पडत आहे, भाजपची ताकद वाढत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने एक चांगला नेता भाजपमध्ये घालवला. भाजपमधले काही लोकांनी या प्रवेशाला विरोधी केला होता, पण वरिष्ठ पातळीवर राजकारण फिरलं, राजकारण केलं गेलं आणि अखेर पृथ्वीराज पाटील यांच्या हातात कमळ दिलेलं आहे. सांगली जिल्ह्याचं राजकारण यामुळं बदलणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आणखी घडामोडी आता सांगली जिल्ह्यात होतील. दादा गट आता फुटलेला आहेच, तो एक भाजपमध्ये आणि काँग्रेसमध्ये आणि अन्य पक्षात विखुरला गेलेला आहे. त्यामुळं काँग्रेसला हा सगळ्यात मोठा धक्का आहे, कारण पृथ्वीराज पाटील हे काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष होते आणि शहर जिल्हा अध्यक्षांनीच पक्षाला रामराम केलेला आहे. एकीकडे सोलापूर जिल्ह्यात म्हेत्रेंनी, सिद्धराम म्हेत्रेंनी रामराम केला, सांगलीत पृथ्वीराज पाटलांनी रामराम केला या आणि कोल्हापुरातही काही गटनेते, काही माजी महापौर, माजी नगरसेवकांनी रामराम केला. यामुळे पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसला धक्क्यावर धक्के बसत आहेत. हे धक्के आणखी वाढणार की कमी होणार हे आगामी राजकारणात लक्षात येईल, पण जोपर्यंत काँग्रेसचे नेते शाणे होणार नाहीत तोपर्यंत हे धक्के निश्चितपणे बसतील. त्यामुळे आता काँग्रेसचे नेते कधी शाणे होणार, आपला पक्ष, आपले कार्यकर्ते, आपले नेते सांभाळण्यात त्यांना कधी रस येणार यावरच या पश्चिम महाराष्ट्रातील राजकारण अवलंबून आहे. धन्यवाद. आपल्याला अशाच काही बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल.